C MARATHI, चर्चाही होणारच.
इचलकरंजीत आज शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी सकाळी सुमारे 10 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान पंचगंगा नदीमध्ये एक महिला घरगुती त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याच्या उद्देशाने आलेली असताना इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या सतर्कतेमुळे तिचा जीव वाचवण्यात यश आलेलं आहे. अंजली संजय वायदंडे ही लालनगर इचलकरंजी असे या महिलेचं नाव असून ती वैयक्तिक कारणाने त्रस्त होती. आत्महत्येच्या उद्देशाने नदीच्या दिशेने गेल्यानंतर काही नागरिकांच्या सतर्कतेनं आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या तत्परतेनं तिच्यावर लक्ष ठेवण्यात आलं. महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीनं बचाव कारवाई करण्यात आली. या पथकात आकाश आवळे, राहुल पोळ, देवानंद कांबळे, शाख्यानंद कांबळे, विकी जगताप, शीतल ज्योती, आकाश सनदी, सुरेश वाघमारे, करण माळगे, अजित कांबळे या सदस्यांचा समावेश होता. महिलेला सुरक्षितपणे नदीकाठावर आणून तिचा मुलगा संदीप संजय वायदंडे यांच्या ताब्यात देण्यात आलं. महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन सदस्यांच्या वेळेवर झालेल्या हस्तक्षेपामुळे एक अनर्थ टळलेला असून नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. विनोद शिंगे यांचा रिपोर्ट.